शाहुवाडी तालुक्यातील सरूड इथल्या रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा गांधी विद्यालयानं शालेय स्पर्धा परीक्षांमध्ये उज्ज्वल यश संपादन केलंय. इयत्ता आठवीसाठी शासनामार्फत घेण्यात आलेल्या एन एम एम एस परीक्षेत पंधरा विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती मिळवत विद्यालयाचा झेंडा फडकवलाय. सरूडमधील महात्मा गांधी विद्यालयाचे तेवीस विद्यार्थी शासनाच्या एन एम एम एस परीक्षेसाठी बसले होते. त्यापैकी पंधरा विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरलेत. त्यामुळे विद्यालयाच्या शिक्षणाची गुणवत्ता अधोरेखित झाली आहे. दरम्यान यश संपादन केलेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. प्रज्ञांजली पाटील, प्रणिता डवंग, श्रेया पाटील, चैत्राली दळवी, भार्गवी डाकवे, ऋतुजा पाटील, श्रावणी भोपळे, सानिका पाटील, स्नेहल कुराडे, मयुरी घोलप, समृद्धी डवरी, श्रेया पाटील, शिवराज पाटील, गणेश खामकर, आदर्श खामकर या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलंय. या गुणवंत विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक आर डी पाटील, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आई वडील यांचं मार्गदर्शन लाभलं.